वाटते तुला भेटावे कविता. वाटते तुला भेटावे. वाटते तुला भेटावे तसे पुन्हा एकदा. वाटते तुला भेटावे तसे पुन्हा एकदा. ओठांनी ओठांसाठी करावा गुन्हा पुन्हा एकदा. वाटते तुला भेटावे तसे पुन्हा एकदा. ओठांनी ओठांसाठी करावा गुन्हा पुन्हा एकदा. घालावी हलकेच साद झुडपा आडून. घालावी हलकेच साद झुडपा आडून. दुपट्टा गुलाबी ओढावा तसा गुलाबा आडून पुन्हा एकदा. हसणे तुझे जखमाच करते कितीदा. हसणे तुझे जखमाच करती कितीदा. पहिल्यासारखे मखमली हसून मला जखमी करणार पुन्हा एकदा. पहिल्यासारखे मखमली हसून मला जखमी करणार पुन्हा एकदा. डोहाजवळ तोल सावरता बिलगली होतीस कधी लाजून. डोहाजवळ तोल सावरता बिलगली होतीस कधी लाजून. जाऊ देना तोल तसाच अन बिलगून जाणार पुन्हा एकदा. अचानक कोसळता पाऊस अंगावर घेत चिंब भिजलीस तेव्हा. अचानक कोसळता पाऊस अंगावर घेत चिंब भिजलीस तेव्हा माझ्या प्रीत पावसात निथळून वस्त्र बदलून घेणा पुन्हा एकदा. माझ्या प्रीत पावसात निथळून वस्त्र बदलून घेणा पुन्हा एकदा. कळले नाही सापडलीस कशी दिठीत. कळले नाही सापडली कशी दिठीत. तशीच येईना मिठीत पुन्हा एकदा. तशीच येईना मिठीत पुन्हा एकदा. वाटते तुला भेटावे तसे पुन्हा एकदा. ओठांनी ओठांसाठी करावा गुन्हा पुन्हा एकदा.